ओ बाप.
ओ बाप, काय मारस रे बापा.
ओ, त्या काकूल झोप लागी राहनी.
ऐ, आमना घरमा तोंड घाला नाही.
काकूल झोप लागी राहनी.
का रे?
काकूल झोप लागू राहिली पाय.
बाई ना,
ओय, अरे फोडशी रे.
मी कथा ये रे?
आमना घरमा भूत आला रे.
का रे?
हा गडी. अरे तू मुत्री मा घुसी गया
धर रे, माले धराना रे. पडी जाऊ तुला मी. आप्पा. तुमनी माय बाई ना बेकार ना तुम्ही.
भाऊ, इमानदारी मग सांग, कितल्या क्वार्टर पिणार रे?
अरे.
हा.
बोला ना.
नाही.
अरे ना, सकाळी एक जण येल होता आटे.
हा.
गाडी लाई त्यानी आटे म्हणे. तुनी बाई ना म्हणे, का रे?
हा.
मी ना आमना गावना आहे म्हणे. माले ना म्हणे अख्खं गाव घाबरस म्हणे.
बापरे.
पण माल दोन जणी सांग.
हा.
ईट वरती त्यासनी झगडा होईल होती साली.
असं आहे का?
तेनावरती साला मी बी ना असाच करायला लागलो. पण माले सांगा साला हो.
हा.
आमना गावनी पद्धत छे रे.
तो म्हणजे तुमना गावना मानपाननी पद्धत आहे का याची?
आमना गावनी पद्धत छे.
कशी?
काका, मी कधी कोणले वाईट बोललो?
नाही, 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 नाही.
मी कोणले चुकीने बोललो का?
नाही.
सांग मग.
हा.
आई रांड कोणता गावले देले?
अरे ती मनीच बायको छे ना आपण.
कोणती? कोणती तुन बायको आहे? कधी? तू दारू पेली इतला हाली का बरं आहे ना?
शाबास. म्हणजे मी हाली.
पेस रे आप्पा. तुले सोसावत नाही ना?
हा.
तू इथली पेत नको जाऊ.
आवर काय भाऊ, आवर रे.
तुले तिरू तिरू बंद कर रे. तिरू तिरू. बाय ना, तिरू तिरू तू तुमने सने. आई कोणता गावले देले?
अरे आई माले देले दादा.
तीन नवरा कोण जायले?
अरे मी शे रे आप्पा.
नको चाटा मारू रे.
अरे खरं दादा, मी शे तीन नवरा.
तेन बाई ना साला देनी दिकत नाही साला तुम्हाला.
रे आप्पा.
आय बाई ना, कोणता आप्पा आहे रे?
अरे दादा.
कितला तुरा रैली आहे रे?
ती बायको मनी शे.
कोणती?
आई.
आई बायको?
मनी.
तुनी?
हा.
तिले कोणता गावले देले रे?
अरे मना गावले देल शे भाऊ.
तुन गावले देले?
हा.
का बर देले?
हा, ठीक आहे, म्हणे का बर देले? अरे तिनं मन लगन जाय दादा.
द्या.
शपथ भाऊ.
तिने लगन जर वेळ राहत तुम्हाला का बोलायले?
हा. हा.
मग जर मी डोळ्यावर देखतो तुम्ही मायले फोनलाही सांगतो.
हा. हा.
फोनलाही सांगतो.
हा.
हा, तिने बहिणी, तिने वहिनी.
हा हा.
वहिनी.
हा, बराबर बराबर. नाही, बराबर बोल रहा है ना तो.
असं मी चुकाय राहिलो?
नाही.
आप्पा.
हा.
दारू पेसू.
हा.
कोणले वाईट बोला?
नाही. दारू पीसो तू बायकोने मूत पीसू म्हणा.
नाही, इतला गंध आहे का नाही?
नाही.
त्या काय मग आपले भाऊशनी झगडा हुई आप्पा. 100 रुपया जर नाही दिला तुम्ही मायले असं मी म्हण राहिलो तू.
हा. हा हा.
मारिले आम्ही तर आज असले जड पडत आप्पा. माल तरी ठेव, मी पडी जाऊ.
हा, मग रे भाऊ.
आलू नको रे, तू आलू नको.
नाही.
मी जागावरच ये ना आप्पा.
हो.
एक आप्पा.
हा.
खोट बोलाव नाही.
नाही.
तू आज मर, सकाळ मर, आऊ भाऊ काल दिन मर जाई, तो तेरून मर जाई.
तू राय, तू राय.
नाही, मन नंबर लागी तोच असून नाही.
हा.
पण तुम्ही अख्खा आज बी मरी ग्यात ना.
हा.
मी वाटेला आलो याव नाही.
का रे?
पण मला एक म्हणणं शे.
काय?
बाई ना आव साल आणि का बो लांडगं हात माली धर आप्पा.
म्हणजे तुला बापना झालाय का?
मन बापना रे आप्पा, मन बापना, मन बापना साला, मन मामा बाईना माझी मारलेस तो मामा आपला मध्य की जास्त नाही.
असं आहे का?
आप्पा, ऐकून बायको जर दिले कितला लगनले खर्च लागेले?
हा. अरे, लगनले मला 1 लाख रुपये लागले दादा.
कितला?
1 लाख.
इतला हलकटी तू.
हा.
1 लाख?
हा.
आता ये पुढे, कोणले सांगू नको.
नाही ना आप्पा.
उशा खाल हात घाल. इतला लिहिले.
हा.
सौदा मिटाले.
होय. अरे बायको काही मी धन गोतले विचार. ओ बायको काही मी धन गोतले विचार. सल्ला दिला म्हणे मायना माले भारी.
बाबा, माले बायको बरोबर आहे का नको?
करी दिली असं म्हण. अरे वा वा, हुशार आहे का?
मग मी तुमचा पोट नाही का नको?
हो, मग.
बरोबर आहे का नको? मग माले तुम्ही बायको करा ना.
हा.
मग वामन बायको.
होय.
असं सांगा.
पोरी बाप.
हा, चला, पोर अशी सुंदर पाहिजे.
गोरी पान.
गोरी पान.
हो.
हाय ना मामा.
ओ जवाई जवाई तुम्ही बोलानी बरा.
जवाई जवाई तुम्ही बोला
बाहेर निघा मग.
धर्मायाना जवाई मिले सकावडनी कडीला. बापरे. जवायू बाबा.
बाबा.
राव काय म्हण राय ना?
घरमा या म्हणे आणि दरवाजाने कडी लायल्या म्हणे.
हे
अहो आपले वाकडी रे बाबल्या.
नाही रे, तुला मामा आहे कितलं बी करत.
हा मन मामा आहे म्हणा.
पण आधी.